नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो जाणून घेणार आहोत आपण आजचे कांदा बाजार भाव चेन्नई, बेंगलोर, सोलापूर. पण त्या अगोदर शेतकऱ्यांसाठी काय महत्त्वाची सूचना आहे निर्यात शुल्क रद्दबाबत, ते आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, नाशिकच्या दौऱ्यावरती पियुष गोयल हे येणार आहेत. तर कांदा निर्यात शुल्काबाबत काय बोलणार आहेत ते आपण माहिती घेऊयात. तर कांदा शुल्क जे आहे ते निर्यात शुल्क हटवणे गरजेचे का आहे ते आपण अगोदर जाणून घेऊयात. तर मित्रांनो, मागील म्हणजेच गेल्या वर्षीपासून कांद्यावरती निर्यात बंदी जी लावली होती त्यासाठी चाळीस टक्के शुल्क होतं. त्यानंतर वीस टक्के निर्यात शुल्क कमी केलं, ते आता वीस टक्के निर्यात शुल्क सुरू आहे. तर मित्रांनो, कांदा निर्यात शुल्क जर रद्द केलं म्हणजे शून्य केलं तर कांदा बाजार भाव हे वाढणार आहेत. तर मित्रांनो, कांदा बाजार भाव सध्या खूप कमी झालेले आहेत. तर ते पाच ते सहा हजार रुपयेवरून दोन हजार रुपयेपर्यंत उतरले आहेत. तर शेतकऱ्यांना बाजार समितीमध्ये आता अवघ्या हजार बाराशे रुपयावरती कांदा निच्चांक पातळीवर भाव मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही भरून निघणे मुश्किल झाले आहे. उलट शेतकऱ्यांच्या खिशातून पैसे घालून मजुरी, वाहन भाडे देण्याची वेळ शेतकऱ्यांना आली आहे आणि लागवडीचा, खताचा आणि खुरपणीचा खर्च निघत नाही, तर काढणीचा आणि बारदाण्याचा आणि मालवाहतुकीचा खर्च निघणे अवघड झाले आहे. तर मित्रांनो, त्यासाठी कांद्याचं निर्यात शुल्क आहे ते रद्द होणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, सरकार जे आहे ते सध्या झोपेचे सोंग घेत आहे आणि आमदार खासदार फक्त निर्यात शुल्क कमी करण्याबाबत निवेदन देऊन प्रसिद्धी घेऊन आपले पॉलिसी करून मोकळे होत आहेत आणि फेमस होत आहेत हे दिसत आहेत. पण प्रत्यक्षात कार्यवाही मात्र शून्य होत आहे. सत्तेतील असो किंवा विरोधी पक्षातले असो, हे निवडणुका झाल्यानंतर निवांत झाले आहेत. आपल्या फक्त पद मिळालं आहे, आमदार, मंत्री, खासदार झाले आहेत. आता स फक्त शेतकरी हे अडचणीत आलेला आहे. तर त्यासाठी फक्त प्रसिद्धी घेऊन निवांत राहून त्यांना महिन्याला लाख लाख दोन दोन लाख रुपये पेमेंट सध्या सुरू झालेलं आहे. शेतकऱ्यांचं काही का होणार आपल्याला देणं घेणं नाही अशी सध्या परिस्थिती दिसत आहे. पण मित्रांनो, या शेतकऱ्यांसाठी कोण काय बघणार असो, पण शेतकरी मित्रांनो, पाहूयात आजचे बाजारभाव. तर मित्रांनो, आज बेंगलोर येथे चौतीसशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटल कांद्याला, मोठ्या कांद्याला भाव भेटलेला आहे. तर बिग साईजच्याला बत्तीसशे ते छत्तीसशे रुपये, मोकल साईजला तीन हजार ते बत्तीसशे, मीडियम साईजला सव्वीसशे ते अठ्ठावीसशे आणि गोलटा कांद्याला दोन हजार ते बावीसशे, गोलटीला अठराशे, तर जोड कांद्याला एक हजार ते दीड हजार रुपये, नाफेडच्या कांद्याला अठराशे ते बावीसशे रुपये हा एवढा बाजारभाव भेटलेला आहे. तर स्लो सध्या सेल जे आहे ते सध्या स्लो सुरू आहे. तर मित्रांनो, सोलापूर येथे मार्केट आज चार हजार रुपयेपर्यंत गेलं आहे. सरासरी तीन हजार ते चौतीसशे रुपयेपर्यंत सोलापूरला बाजारभाव भेटला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.